श्री स्वामी समर्थ. यावर्षी दिवाळीच्या तिथीवरून गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. लक्ष्मीपूजन नेमकी कधी आहे, वीस ऑक्टोबर की एकवीस ऑक्टोबरला? त्यामुळे संभ्रमणाचं वातावरण आहे. तर लक्ष्मीपूजन नेमकी कधी करावं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मात कोणताही सण हा उदयतिथीनुसार साजरा केला जातो, त्यामुळे उदयतिथी खूप महत्त्वाची ठरते. दिवाळीत लक्ष्मीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते आणि अमावस्या ही वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अमावस्या तिथी एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं वीस तारखेला करायचं की एकवीस ऑक्टोबरला करायचे असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे उदय तिथीनुसार एकवीस ऑक्टोबर या दिवशी लक्ष्मीपूजन केलेलं लाभदायी मंगलकारक ठरणार आहे, कारण भारतीय शास्त्रात उदय तिथीलाच महत्त्व आहे. एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी आपल्याला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतच्या या प्रदोष काळाच्या शुभ मुहूर्तावर श्री लक्ष्मीपूजन करता येईल. पंचांगानुसार हा मुहूर्त सांगितलेला आहे, पण या दोन तास जवळपास तीस मिनिटांचा सर्वात शुभ मुहूर्त आहे आणि हा मुहूर्त सहा वाजून दहा मिनिटां दहा मिनिटांनी बरोबर सुरू होणार आहे आणि तो आठ वाजून चाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे सर्व पूजेची तयारी जर तुम्ही अगोदरच करून ठेवली तर बरोबर या मुहूर्तावर तुमचं पूजन व्हायला काहीही हरकत नाही. पण ज्यांना या मुहूर्तावर काही कारणाने पूजा करणे शक्य नाही त्यांनी किंवा सेवा करायची असेल तर अजून दोन मुहूर्त देखील या दिवशी आहेत, ते देखील आपण पाहूया. त्याचबरोबर रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त असणार आहे आणि रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त आहेत. तर या काळामध्ये देखील आपल्याला श्री लक्ष्मीपूजन करता येणार आहे.